नागोठणे विभागातील वीटभट्टी मालकांना अवकाळी पावसाचा मोठा फटका बसला आहे. मे महिना सुरू असतानाच अचानक आलेल्या पावसामुळे अनेक वीटभट्ट्यांचे नुकसान झाले असून कच्च्या विटा पावसात भिजल्याने उत्पादनावर मोठा परिणाम झाला आहे. रॉयल्टीच्या रूपाने शासनाची तिजोरी भरणारे व्यावसायिक आता आर्थिक संकटात सापडले असून वीटभट्टी मालकांनी शासनाकडून आर्थिक मदतीची मागणी केली आहे.
प्रतिनिधी नितीन गायकवाड. आज आपण अ, अवकाळी पावसामुळे जे वीटभट्टी मालक आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यासाठी आपण काही अ, जे आ, वीटभट्टीवाले मालक आहेत त्यांच्या काही प्रतिक्रिया घेणार आहोत. तर आपल्यासमोर अ, नरेश बामणे म्हणून इथे वीट भट्टी मालक आहेत, त्यांची प्रतिक्रिया घेत आहोत.
पा अवकाळी पावसामुळं माझं नुकसान झालेलं आहे. त्या तीन तीन साडेतीन लाख मा माल भिजलेला आहे. पंचनामा करून मला भरपाई भेटावी अशी माझी विनंती सरकारला.
तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांचं म्हणणं बरोबर आहे. अवकाळी पावसामुळं नुकसान झाल्याबद्दल काहीतरी आम्हाला मिळावं ही आमची एक अपेक्षा आहे.
सरकारकडनं काय म्हणणं आहे?
सरकारकडे सरकारने आम्हाला ते काहीतरी द्यावे समजून.
तुम्ही रॉयल्टी भरता की नाही?
हो, रॉयल्टी भरतो आम्ही, दरवर्षी रॉयल्टी भरतो.
दरवर्षी रॉयल्टी भरता?
हो.
मग सरकारकडनं काय नुकसान भरपाई मिळते की नाही?
नाही मिळत, पंचनाम्याला पण येत नाही. आज फर्स्ट टाईम आले, का साध्या कागदावर पंचनामा केला.
किती लाखाचं नुकसान झालं आहे?
तरी तेरा एक लाखाचा नुकसान झाला आहे.
तुमचं तुमचं किती नुकसान झालं आहे?
आमचं पण तेवढंच पकडून चाला.
पंधरा लाख.
हां.
आपण पाहतो की अ, हे जे वीटभट्टी मालक आहेत, मला वाटतं या आपल्या नागोठणे विभागामध्ये जवळजवळ सतरा सतरा ते अठरा वीटभट्टी मालक आहेत आणि अवकाळी पावसामुळे त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पण परंतु हे लोक म्हणतात की आम्ही मोठ्या प्रमाणात रॉयल्टी भरत असतो, सर्व म्हणजे सरकारी जे काही नियम आहेत त्याप्रमाणे वागत असतो, परंतु अवकाळी पाऊस पडल्यानंतर आमचं जे मोठ्या प्रमाणात नुकसान होतं ते नुकसान जे आहे त्याची भरपाई आम्हाला मिळत नाही किंवा त्याचे पंचनामासुद्धा होत नाही. तर आमची अशी मागणी आहे की या सर्व जे सर शासन आहे त्या शासनाने निदान येऊन पंचनामे करून आम्हाला आमची सहान आमची थोडीशी मदत करावी अशी आम्ही शासनाला विनंती क करत असतो, परंतु शासन याकडे दु दुर्लक्ष करतो. त्यामुळे अ, आम आमची अशी परिस्थिती झाली आहे झाली आहे की वीटभट्टी धंदा करायचा की चोऱ्या करायच्या अशी परिस्थिती काही प्रतिक्रियां प्रतिक्रिया आपल्यासमोर आलेल्या आहेत. तरी मी शासनाला विनंती करतो शासनाला विनंती करतो की शा शासनाने अ, या वीटभट्टी मालकांचे पंचनामे करून त्यांना न्याय द्यावा हीच विनंती. धन्यवाद.
जनोदयकरिता नितीन गायकवाड, नागोठणे.